चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणारे अपघात टाळण्यासाठी सिग्नल सुरू करण्यात यावेत, तसंच झेब्रा क्रॉसिंग, लंबरर्स अथवा स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. यापूर्वी या चौकामध्ये दोन व्यक्तींचा बळी गेल्यानं भविष्यात अशी विघटित घटना घडू नये. तसंच चाळीसगाव शहरातील सर्वात महत्त्वाचा चौक असलेला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होणारे अपघात बघता शहरात अवजड वाहने बंद करावीत, यासाठी चाळीसगाव नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहर पोलीस स्टेशन तसंच वाहतूक शाखा चाळीसगाव यांना दिनांक वीस जानेवारी रोजी अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती महाराष्ट्र यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. तसंच वाहनधारकांच्या तसंच पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं संबंधित विभागानं तात्काळ कार्यवाही करावी. या संदर्भात तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, याची दखल संबंधित विभागानं नोंद घ्यावी. तसंच पुढील कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास याला जबाबदार सर्व संबंधित विभाग असतील. समस्त अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती तसंच पदाधिकारी कार्यकर्ते यांनी सही करीत निवेदन दिलंय. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश प्रतापगीर गोसावी, चाळीसगाव शहराध्यक्ष रामलाल चौधरी, तालुकाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर पी निकम, महिला तालुकाध्यक्षा रिजवाना खान, तालुका सचिव अनिकेत जाधव, तालुका संघटक शालिग्राम कुंभार, उपतालुकाध्यक्ष किशन चौधरी, विभाग प्रमुख नीरज ठाकूर, शहर संघटक निखिल घोडेस्वार तसंच प्रशांत पाटील, नगरसेवक गफूर पैलवान, इस्माईल खाटीक, रमेश बैरागी, संतोष जैन, हरी पवार, पत्रकार जाकीर मिर्झा, गौरव गवळी हे उपस्थित होते. रवींद्र कोष्टी, Garja Maharashtra, Chalisgaon.